हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर जस्ट आत्ताच काम वगैरे झालेलं आहे माझं. तुम तुम्ही व मम्मा अन्वीला पण आंघोळ वगैरे घालून झालेली आहे.
मम्मी. ये.
खूप अशी हे झाली होती, त्या सर्दीने यांना जाम झाली होती.
ये पप्पा.
व मम्मा पप्पा कधी पण येत होते हिचा, सारखं म्हणते आले पप्पा आले पप्पा, पप्पाची लाडकी.
ये पप्पा.
पप्पा दोन मिनिटं येत नाही आणि पप्पाची लाडकी.
ये.
तर हा
आपण दोन.
हा दोन ॲपल, दोन ॲपल ॲपल तर खाणार नाही, पण बापाला सांगते फोन करून, पप्पा मला ॲपल आणा, मला खाऊ आणा. अजून काय घालू? हां काय आणणार पप्पाला?
ॲपल.
हां अजून?
टाको.
हां काय दाखवू?
टाको.
काय दाखवू?
टाको.
हां मेहंदी दाखवू.
टाको.
हा हे पण दाखवू. हा बघ किती छान आहे, दाखव. <laughs> किती छान होती, दाखव दाखव. तर मेहंदी अन्वीला खूप आवडती आणि मेहंदी एकदम हा खूप खूप आवडते अनुला मेहंदी, है ना अनु?
कु. कु.
हा आणि पप्पा गाडी कसं चालवते?
बुम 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 बुम.
<laughs> हो पप्पा गाडी असं चालवते.
आ. आ.
सो आता बघा सकाळ सकाळपासून काय काय कामं केली मी, काय काय नाही केलं.
अंगण. अंगण. अंगण.
रोज असंच तुम्हाला बोलते कारण मन मोकळं होतं माझं. पण आज मी म्हटलं चला शूट करूया, दिवसभर मला काय कामं असतात काय नाही असतं हे तुम्हाला दाखवूया. तर चला आता तुम्ही बघा काय काय कामं असतात काय काय नाही. दिवसभर तेच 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 म्हणताना बसून बसून घरात काय कामं नसतात. हे काय कमी आहे का सतवायला कामं नसतात. दिवसभर मम्मी सू आली शी आली, तिला चारणं तिला खाणं पिणं. तर थोडा वेळ फक्त झोपल ती, फक्त दोन तास मला आराम भेटतो. त्याच्यानंतर तिचं चालू होतं, मला सू आली शी आली हे आलं ते आलं, चालूच असतं. जे घरी असतात ज्या बाया असतात त्यांना हे माहिती असेल, पुरुषांना काय वाटत नाही, त्यांना वाटतं काय कामं असतात बायांना घरात. आणि खूप जणांना खूप जणांकडनं मी ऐकलं आहे ॲक्च्युली कसं असतं, काही कामं नसतात आम्हाला, आम्ही नुसतं आयतं बसून खातो, दुसरे आम्हाला काही कामं नसतात, आहे का नाही? पुरुषांना हेच वाटतं, घरात बसायचं आयतं खायचं, दुसरं तेवढं काय नाही, आमच्या पाठीमागं किरकिर लावायची नाही काय नाही, आम्ही कमवून आणून देतो, तुम्ही गपचूप खायचं, आहे का नाही? पण आम्ही काही कामं करत नाही, इथं घरात बसून आम्ही फक्त खात राहतो, असं त्यांचं म्हणणं असतं. मग आता तुम्ही एक सांगा मला, जर आम्हीच काम केलं नाही तर मग ते घर काय कामाचं, बरोबर आहे का नाही? तुम्ही जाऊन बाहेर खाऊन येसाल, काय करून येसाल, बाहेरही भेटतं ना, मी कुठं म्हणते नाही भेटत आहे, पण घरचं जेवण ते घरचं जेवण असतं, बरोबर आहे की नाही? घरचं जेवणाला कोणी नावं ठेवू शकत नाही. आणि कसं असतं, आज तर मी काय म्हणत होते, घरचं नाही जेवण केलं की मग दवाखाना तर लागतो माणसाला, पण त्याची किंमत तोपर्यंत कळत नाही त्यांना की ते कळ केल्याशिवाय ते कळणार नाही अशी गत असते. जे भेटत राहतं ना माणसाला, मग त्याची किंमत त्या माणसाला नसते. आणखी काय झालं? झोप. मग त्याची किंमत त्या माणसाला नसते, म्हणून हे असे बडबड बडबड करत राहतात घरातले. सो इग्नोर करते मी, कारण मला माहिती मी काय करते आणि काय नाही करत. आणि मला कोणाच्या बोलण्याने फरक नाही पडत. कोणी कितीही तोंडाचा पट्टा चालू केला तरी मला काही फरक पडत नाही. माझ्या नवऱ्याला कितीही त्यांनी फूस लावून दिले ना, मग इथं मी समोरचा डायरेक्ट माझ्याशी येऊन बोलायचं असं मला वाटतं गाईज खरं. पण काय असल्या लोकांना सांगून फायदा नाही आहे, कारण सुधारणारी जात नसती असल्यांची. सो जाऊ दे, चला आता मी काय काय केलं हे तुम्हाला दाखवते. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया पुढच्या ब्लॉग, पुढच्या नाही आता हे बघा मी काय काय सकाळपासून रुटीन केलं. सो गाईज, इथं सकाळचा डब्बा करत होते मी, नवऱ्याला डब्बा द्यायचा होता, तर इथं करत होते आज शेवग्याची भाजी. तर तुम्ही बघू शकता शेवगा आधी उकळून घेते आणि मग त्याच्यानंतर अशी भाजी, तर भाजी माझी झालेली आहे. तर आमचा चालला होता नाश्ता आणि अनु पण नाश्ता करत होती माझ्यासोबत. पण अनुला नाश्ता करताना मोबाईल पाहिजे म्हणजे पाहिजे, नाहीतर तसं चालत नाही. तर माझ्या घरातला पसारा बघा आता.
गाईज बघा आता काय कामं असतात, काय कामं असतात, तर एवढे मला कामं असतात. हे बघा इथं एवढा सारा पसारा असाच पडलेला आहे, असा इथून तिथून. आता सगळं काम केलेलं आहे अन्वीने, सगळा पसारा असाच टाकलेला आहे. <clears throat> माझा स्वयंपाक तर मी करू नये बघा, आता असा पसारा पडलेला आहे एवढा सारा. आणि अन्वीने काय पसारा टाकलाय हो काय, हे कपडे इपडे सगळे इकडं टाकून ठेवले. करा अभ्यास तू. हे सगळे कपडे इथं टाकून ठेवले. मग असा पसारा इथं होतो त्या खुर्चीवर. आहे बघा इथं बघा, हे असा पसारा एवढा सारा इथं करून ठेवलेला आहे ह्यांनी, या मॅडमनी करून ठेवला, या मॅडमनी. तर आता मला आवरायचं एवढं सगळं. हम्म? करा बस. तर आता चला मी आवरते पटपट, लवकर लवकर काम करते. लय पसारा पडलाय घरात आणि आज पाणी पण म्हणजे येणार आहे, पाईप पण घ्यायचा आहे. जर काम नाही झालं तर मग ते पाणी सगळं मोकळं होईल. पटपट आवरून घ्यायचं. एवढा सगळा पसारा बघू शकता परत एकदा. त्याला आता मी आवरून भेटते तुम्हाला, काम वगैरे करून मग आवरून वगैरे भेटते, आहे का नाही अनु? लॉबस्टर. चला. सो गाईज, इथं काम वगैरे झालेलं आहे बघा. भांडे वगैरे एवढे सारे धुवून ठेवलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किचन वाटतं आहे कसा होता, एवढं सारं काम होतं आणि डन झालेलं आहे. इथं पसारा होता, इथं पसारा होता, आता डन झालेलं आहे सगळं. अनु मॅडम हाय कर.
<laughs> तर इथलं पण आवरून वगैरे झालेलं आहे. अनुला खाऊ वगैरे चारून झालेलं आहे आता. तर आता अनुला आंघोळ घालते आणि मग तुम्हाला भेटते. आमची अनु मॅडमची आंघोळ झालेली आहे. अनु हाय कर ग, हाय कर की,
हाय.
इकडे बघ, पपी दे, फ्लाइंग किस दे. अगं बाई.
हाय ताया.
हाय काय कसं झाला होता मॅडमचा अवतार आमच्या. आता बघा कशी दिसते छान. टाटा कर आता, टाटा कर.
टा.